नमस्कार, मुंबई आउटलुकमध्ये आपले स्वागत आहे. कुडाळ तालुक्यातील नेरूर पार येथील डोंगरालगत असलेल्या विलास हडकर यांच्या घराच्या लगत असलेल्या डोंगराचा काही भाग खचला आहे. तसेच हडकर यांच्या घरापर्यंत डोंगरातील माती आली आहे. डोंगर खचण्याच्या या घटनेमुळे हडकर कुटुंब सध्या भयभीत झाले आहे. याची प्रशासनाने दखल घेत हडकर कुटुंबाला घरातून सुरक्षित स्थळी जाण्याची विनंती केल्याने हडकर कुटुंब सध्या शेजारच्या घरी स्थलांतरित झाले आहे. मात्र प्रशासनाने आपल्यास डोंगर खचल्याच्या ठिकाणी संरक्षण भिंत बांधून द्यावी किंवा दुसऱ्या ठिकाणी घर बांधण्यास आर्थिक मदत करावी अशी मागणी हडकर कुटुंबियांनी केली आहे.
हो, तेव्हा ही झाडा बिडा कोसळली, सगळा घसारता, आमच्या घराक धोको. आम्ही तरावची सोय नाही, काय नाही आणि काय नाही. तहसीलदार सगळं सर्व येऊन येऊन जातात ग्रामपंचायतीतले, पण अजून काय मदत नाही. फक्त घर खाली करायला आम्हाला त्याला सांगितलं. त्याप्रमाणे आम्ही आता कुठे राहू काय ते हे काहीच नाही. आम्हाला दुसऱ्याच्या घरीच आम्ही सध्या आहे, पण आम्हाला आता ते दुसऱ्याच्या घरी पण नको झालं आहे. तर आमची विनंती काही आहे, एकदाच हे आमचा काय तर हे निर्णय घेऊन आमची बंदोबस्त करायची आणि आम्हाला कोणी नाही.
घटना घडली म्हणजे कसा, पाऊस पडलो ना, हळूहळू माती येऊक लागली, झाडा पडली, झाडामुळे परत उमाळा येला, झरवा गडूळ पाणी येला सबन आणि हडे सबन ह्याच्यात घुसला पाणी, माती घराच्या बाजूला. ते घर साईडला आहे बाजूला, त्यामुळे तो नोटीस दिली तहसीलदार प्रांताने की तुमची घराला धोका आहे, तुम्ही सावधगिरीने राहा.
तो हे कोसळतो घर, हे डोंगर कोसळून झाडा पडतात, घरात माती आली, पाणी येतो आहे, उसपतो आम्ही पाणी, घराला धोका. आता काय करणार आम्ही? जे तहसीलदार मामलेदार वगैरे येऊन गेले, मदत अजून काय केले नाही. आम्ही सांगितलं काहीतरी मदत करा म्हणून.